तर मग सुरुवात करूयात. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं आपल्याला थोडक्यात टक्क्यामध्ये रूपांतर करता आलं पाहिजे. तर हे जे आहे थोडक्यात याला आपण म्हणत असतो, बघा हा जो आहे एक पूर्णांक एक छेद तीन याचं आपल्याला बनवायचं आहे. म्हणजे मग हे समजा टक्के आहेत अशा पद्धतीनं आणि या टक्क्याचं रूपांतर आपल्याला फ्रॅक्शनमध्ये करायचं आहे. तर कसं करणार? सरळ सरळ आहे बघा, म्हणजे ज्यावेळेला असं असेल दिलेलं तर हा जो थ्री आहे आणि हा वन आहे यांचा गुणाकार करायचा असतो. म्हणजे यांचा गुणाकार करत असताना मग किती होणार तो गुणाकार? थ्री वन जा थ्री आणि त्याच्यामध्ये हा वरचा वन ॲड करायचा, किती झाला तो? फोर, म्हणजे तो फोर अपॉन थ्री झाला. ठीक आहे. आता मग फोर अपॉन थ्री झाला तर जर हा टक्का असेल तर याला काय करायचं? वन अपॉन हंड्रेडने मल्टिप्लाय करायचंय. आणि जर तो नसेल, समजा नुसतं एवढीच संख्या असेल वन अपॉन बघा म्हणजे एक एक पूर्णांक एक छेद तीन आपण असं म्हणतो, बरोबर. तर तस तो जर असेल तर याचं रूपांतर आपल्याला टक्क्यामध्ये न्यायचं असेल तर हे तर आपल्याला समजलेलं आहे, फोर अपॉन थ्री आलेलं आहे त्याचं, बरोबर का नाही? मग इथं थ्री वन जा थ्री आणि वन फोर, आणि मग याला काय करायचं, इंटू हंड्रेडनं करायचंय. तर मग काय होईल, मग इथं फोर हंड्रेड होईल आणि ह्या खाली थ्री असेल. मग याला काय करायचं, हे झालं याचं फ्रॅक्शनमध्ये रूपांतर. आणि मग फ्रॅक्शनमधून आपण काय करू शकतो, याला भाग देऊन पुढे काय करायचं त्याचं टक्क्यामध्ये आपल्याला रूपांतर करता येत असतं. म्हणजे इथं मग काय करणार आपण, थोडक्यात हंड्रेडनं मल्टिप्लाय केलं म्हणजे आता ते टक्क्यामध्ये जाणार. म्हणजे तिथं थ्री वन जा थ्री, उरला किती वन, बरोबर. मग वन उरला म्हणजे इथं हे टेन झाले. मग या टेनला भाग द्यायचा पुन्हा थ्री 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 जा नाईन, पुन्हा वन उरतो, पुन्हा त्याच्यावर हा, आणि पुन्हा हा काय करायचा,
सर तिथं थ्री. सर, तिथं नाईनच्या जागा थ्री.
आ हा थ्री थ्री इथे थ्री, गुड, येस येस.
नाईनच्या जागा थ्री.
आणि पुन्हा आणखी थ्री येणार, म्हणजे पुन्हा उरणार आणि पुन्हा कंटिन्यू या पद्धतीनंच काय होणार, पुन्हा व म्हणजे प्रत्येक वेळेला वन काय होतो शिल्लक राहणार. आणि मग इथं पॉईंट देणार, पॉईंट पॉईंट बसणार आणि पॉईंट नंतर बी पुढे थ्री थ्रीच येत राहणार. म्हणजे याचा अर्थ आपला ॲन्सर कितपर्यंत आलं, one one hundred thirty three point three three किंवा पुढे कितीही गेला तरी, म्हणजे या पद्धतीनं. आणि इकडे जर आलो आपण तर काय करायचं मग, याचं हे टक्केवारीतून इकडे बघा, टक्केवारी निघ निघणं काढण्यासाठी आपण काय करतोय, इथं ह्यांना मल्टिप्लाय करायचं. तर मग इथं four upon three hundred three hundred होईल, ह्यांचा खालच्यांचा गुणाकार होईल. किंवा मग सरळ सरळ आपण काय करायचं, फोरनं ह्या हंड्रेडला भाग जातो. मग कसा जातो? फोर वन जा फोर, फोर ट्वेंटी म्हणजे ट्वेंटी फाय फोर जा हंड्रेड. मग पुन्हा इथं ट्वेंटी फाय थ्री जा सेवन्टी फाय, म्हणजे वन अपॉन सेवन्टी फाय ही त्याचा ॲन्सर. म्हणजे अशा पद्धतीनं करायचं आहे. समजलंय का आता? आणखी एक समजून घेऊ आपण, म्हणजे लक्षात येईल.
Yes.
आता हे उदाहरण आहेत, हे वाटलंच तर होमवर्कमध्ये आता हे सोडवायला देतो आणखी. म्हणजे आपल्याला पुढे जायचंय आज, पुढे जाऊन थोडासा पुढचा भाग देखील पाहूयात. आता आपल्याला इथं आहे थ्री, बघा इथं समजा आहे यांचा गुणाकार आणि प्लस, याच्यात प्लस करायचं म्हणजे किती झालं मग आता थ्री एट जा ट्वेंटी फोर आणि ट्वेंटी वन फोर आणि हे सेवन किती झाले थर्टी वन अपॉन एट, बरोबर ना. मग याला काय करायचं, इंटू वन अपॉन हंड्रेड, पुन्हा सेम तेच, मग यांचा गुणाकार करायचा, थर्टी वन वन जा थर्टी वन आणि मग इथं हे एट हंड्रेड होणार. मग इथं काय करायचं आहे, थर्टी वन त्याला भाग जातो का बघायचं, भाग जात असला तर पुढे, जर पॉईंटमध्ये न्यायचा असला तर भाग द्यायचा, असा भाग जाणार नाही, मग इथपर्यंत थांबलं तरी हरकत नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, थर्टी वन अपॉन हा एट हंड्रेड या पद्धतीने आपण जायचं आहे. समजलंय का मग आता पुढे जायला?
Yes.
वेगळं काही केलं नाही आपण, फक्त काय करायचं बघा आता काही वेळेला, आता इथं या ठिकाणी आपल्याला आपल्या म्हणजे इथं रिअल लाईफ एक्झाम्पल्स आहेत काही, मार्क्स इन एक्झाम, परीक्षेतील काही गुण कशा पद्धतीने, if a student scores forty five out of fifty, म्हणजे पन्नास पैकी जर त्याला समजा थोडक्यात फॉर्टी फाय मिळत असतील, then percentage, मग आता अशा वेळेला त्याचं Percentage किती कसं असेल, तर काय करायचं कधीही लक्षात घ्यायचं, Percentage मध्ये काढत असताना आपण सुद्धा, तुम्ही सुद्धा तुमचं स्वतःचं Percentage काढू शकता. आपल्याला किती मार्क्स मिळाले, समजा मार्क्स किती मिळाले, त्याच्यानंतर काय करायचं कधी लक्षात घ्यायचं, मार्क्स किती मिळाले forty five, okay, marks forty five मिळाले, त्याच्यानंतर किती पैकी मिळाले फिफ्टी पैकी, त्याला काय करायचं इंटू हंड्रेड करायचं. बघा आता मग लगेच त्यांचं तुमचं Percentage मिळून जातं. हा झिरो हा झिरो कॅन्सल, फाय वन जा फाय, फाय टू जा टेन, मग काय ट्वेंटी फॉर्टी फाय टू जा नाईन्टी, म्हणजे किती टक्के पडले नाईन्टी पर्सेंट पडले. समजलंय का आता हे?
सर, मला नाही समजलं.
बर, नाही समजलं तर अजून एकदा बघा. काय केलं इथं वेगळं काहीच केलेलं नाही. तुम्ही फक्त बारकाईने लक्ष द्या एकदा. काय करायचंय, तुम्हाला किती मार्क्स पडलेत हे पाहायचंय आणि ते मार्क्स किती पडल्यानंतर किती पैकी पडलेत हे एकदा पाहायचंय आणि त्यांना शंभर न गुणायचंय. बघा आता, आता समजा अजून एक उदाहरण समजून सांगतो. समजा एखाद्या व्यक्तीला आता समजा एकूण मार्क्स, आता बघा नीट बघा, आता आपण काय करूयात, अ, एक परीक्षा आहे समजा आपली ट्वेंटी मार्क्सची. ओके, ट्वेंटी पैकी तुम्हाला मिळालेले आहेत समजा सिक्स्टीन मार्क्स. ठीक आहे, मग तुमचं Percentage किती असेल हे आपल्याला काढायचंय. तर मग कसं काढणार, सेम हीच पद्धत घ्या ना, हीच पद्धत लावा. किती मिळाले सिक्स्टीन, वरती लिहा. किती पैकी मिळाले वीस पैकी, आणि Percentage काढायचे म्हणजे इंटू हंड्रेड. आता मग कसं, can zero zero cancel, two two five जा टेन, मग हे sixteen into five is equal to eighty, eighty percent. Very good. आता आणखी Percentage काढू बघा. आधी थोडंसं मार्क्सवरच प्रॅक्टिस करू थोडी. समजा आता तुमची फायनल एक्झाम आहे, फायनल एक्झाम झाली आणि ती फायनल एक्झाममध्ये समजा आपलं आपण असं समजूयात तुम्हाला पाच सब्जेक्ट्स आहेत. एक आहे इंग्लिश, दुसरा आहे मॅथ्स, तिसरा आहे सायन्स, चौथा आहे आपला E V S, sorry maths, English, science आणि त्यानंतर मराठी, बरोबर, चार झाले. आणि पाचवा असणार आहे सोशल सायन्स म्हणजे एस एस टी. ठीक आहे, या पाच सब्जेक्ट्स आहेत. पाच सब्जेक्टला मार्क्स आहेत hundred, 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 hundred and hundred. हे समजा असं आपण म्हणूयात की पाच सब्जेक्टला फाय हंड्रेड मार्क्स आहेत. ओके, त्याच्यानंतर मग आता इंग्लिशला तुम्हाला हंड्रेडपैकी समजा पडले एटी टू, मॅथ्सला तुम्हाला पडले एटी फोर, सायन्सला पडले तुम्हाला नाईंटी टू, मराठीला पडले नाईंटी आणि सोशल स्टडीला पडले तुम समजा तुम्हाला एटी. तर आता असे मार्क्स तुम्हाला पडलेत, मग तुम्हाला आता Percentage काढायचं. मग कसं काढणार, शेकडा कसे काढणार तुम्ही, तर टक्का कसा काढायचा, तर काय करायचं बघा, यांची ॲडिशन करायची, म्हणजे किती पडलेत यांची बेरीज करा. ओके, मग ह्यांची बेरीज करताना सरळ सरळ आपल्याला मांडावं लागेल. आता हे मांडता आलं पाहिजे, बरोबर. मग किती पैकी ते बी काढायचेत आपल्याला. Two four six six two eight. Okay. त्याच्यानंतर मग eight and eight sixteen, sixteen and nine twenty five, twenty five and nine thirty four, thirty four and eight किती झाले मग फॉर्टी टू. म्हणजे किती किती मार्क्स मिळाले तुम्हाला?
Forty two.
तुम्हाला मार्क्स मिळाले टोटल मार्क्स म्हणजे तुम्हाला मिळाले four Hundred twenty eight.
Four hundred twenty eight. Four hundred twenty eight.
आता किती पैकी तर मग यांची बी ॲडिशन करावं लागेल. ओके. मग हे झाले हंड्रेड हंड्रेड, हे किती झाले फाय हंड्रेड, म्हणजे हे फाय हंड्रेड.
Fifty. Five hundred.
मग आता Five hundred पैकी तुम्हाला किती मिळाले?
Hundred.
Five hundred.
Four hundred twenty eight.
Yes. मग आता बघा four hundred twenty eight मिळाले फाय हंड्रेड पैकी, याला गुणिले शंभर करा फक्त, झालं तुमचा ॲन्सर आता मिळून जाईल तुम्हाला.
Four hundred
बघा मग कसं, हे हे झिरो हे झिरो कॅन्सल, हा झिरो आणि हा झिरो कॅन्सल. डायरेक्ट आता फायनं काय करा, भाग द्या. फायनं फोरला भाग जातो का? नाही जात. मग पुढे घ्या, टू येईल आता फॉर्टी टू, फाय एट जा फॉर्टी टू, उरले किती? पुन्हा टू उरतात. त्याच्यावर हे ए एट घ्या, म्हणजे हे ट्वेंटी एट बनले. फाय फाय जा ट्वेंटी फाय, म्हणजे पुन्हा Three उरतात.
Five.
थ्री उरतात पण भाग जातो का मग आता ह्या थ्रीला?
Point
नाही. मग इथं पॉईंट द्यायचा आणि याच्यावर झिरो, म्हणजे फाय सिक्स जा थर्टी, म्हणजे तुम्हाला तुमचं Percentage आलं तुमचं eighty five point six zero किंवा नुसतं सिक्स.
point zero.
लक्षात घ्या, समजलं का? म्हणजे एवढे टक्के पडले तुम्हाला वार्षिक परीक्षेला. समजलं का आता हे कसं असतं परीक्षेचं टक्के काढण्याचं सुद्धा? हां, जे तुम्हाला Percentage म्हणतो ना आपण कसे मिळाले, ते असे मिळतात.
Yes, yes.
हां, काय झालं, समजलंय का?
Yes.
अजून एकदा सम आता समजून सांगायची गरज आहे का?
Yes. No. No.
हां, एकूण मार्क्स किती आहेत त्यापैकी किती पडलेत, मग जे किती पडलेत ते वरती लिहायचे, अपूर्णांक मांडायचा दोन्हींचा, वरती लिहा, किती पैकी पडलेत ते खाली भागाकारात लिहा, <coughs> गुणिले शंभर लिहा, तुमचं Percentage तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, अशा पद्धतीनं करता. आता आता इथं पुढचं बघूयात आता आपण. If a shirt cost five hundred, एका शर्टची किंमत ही पाचशे रुपये आहे. And there is twenty percent discount, discount आहे तुम्हाला वीस टक्के. Then मग आता डिस्काउंट किती रुपये असेल असा प्रश्न असतो आपल्याला. म्हणजे डिस्काउंट जर वीस टक्के, पाचशे रुपये किंमत आहे, मूळ किंमत पाचशे, आणि जर त्याला वीस टक्के आपण डिस्काउंट दिलं तर किती रुपयाला ते शर्ट पडेल?
चारशे.
कितीला पडेल? चारशेला. अगदी बरोबर आहे. बघा पण कसं डिस्काउंट बघा, मग किंमत किती आहे? Five hundred. Okay. आता अशा वेळेला ऐका, आपल्याला काय करायचंय, इथं वरचा भाग थोडा वेगळा आणि खालचा भाग थोडा वेगळा आहे. हा, आता बघा हा भाग वेगळा आहे, तर कसा फरक काय, फक्त इथं शोधायचंय काय तुम्हाला, डि-, डिस्काउंट जे आहे ते वरती लिहा. त्याच्यानंतर लक्षात घ्या काय करायचं ते, डिस्काउंट वरती लिहायचं आणि डिस्काउंट त्यानंतर किंमत किती आहे ती आहे फाय हंड्रेड. लगेच किंमत त्याला गुणा गुणाकारात किंमत लिहून टाका आणि भागाकारात हंड्रेड लिहून टाकायची. लक्षात आलं का काय केलंय मी इथं? बघा हा, आता कधी लक्षात घ्या, डिस्काउंट जर विचारलेला असेल ते डिस्काउंटचा आपल्याला आता प्राइस काढायची त्याच्यावरून, तर मग म्हणजे पाचशेचे वीस टक्के आपल्याला काढायचे. कोणत्याही संख्येचे कितीही टक्के काढायचे असेल तर ते असे काढतात. एक तर ती संख्या लिहा सरळ सरळ शॉर्टकटमध्ये, आणखी सांगतो, एक तर ती संख्या लिहा, संख्या लिहून किती टक्के विचारलंय ते टक्के लिहा आणि त्याला भाग द्या शंभरनं.
सर सर चारशे. सर आलंय.
आता काय करायचं, हे दोन शून्य आणि हे दोन शून्य कट होतात. मग आता हे ट्वेंटी आणि फाय यांचा गुणाकार करा, ते झाले वन हंड्रेड. म्हणजे पाचशेचे वीस टक्के म्हणजे किती झाले ते?
सर मला चारशे.
कोण बोलतंय मध्ये मध्ये? फाय हंड्रेडचे ट्वेंटी पर्सेंट किती होतात? तर ते होतात वन हंड्रेड. मग जर एका शर्टवरती जर पाचशे रुपयाच्या शर्टवर वीस टक्के जर डिस्काउंट काढला तर त्या शर्टची किंमत किती असेल? फाय हंड्रेडमधून वीस टक्के म्हणजे शंभर वजा करायचे, फोर हंड्रेड.
चारशे.
समजलंय का?
हो.
Yes.
हा, आपण काय केलं आज?
येस.
दोन गोष्टी पाहिल्या.
येस.
काय? एक Percentage काढणं आणि थोडक्यात एखाद्या संख्येचे किती टक्के कोणती संख्या आहे. आता याचं अजून एक उदाहरण घेऊया. बघा, आता आपण घेतलं समजा एक संख्या आहे, समजा आपण म्हणलो फोर हंड्रेड, फोर हंड्रेडचे पन्नास टक्के म्हणजे चारशेचे पन्नास टक्के किती होतील? कोण सांगतं?
पन्नास. अं,
आता बघा ना, शॉर्ट याला याला मी आता फोडून सांगतो, ऐका ना.
साडेतीनशे. साडेतीनशे.
नाही रे बाबा, साडेतीनशे कसं होईल? ऐका आता फोडून सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. दिलेल्या संख्येचे पन्नास टक्के, पन्नास टक्के म्हणजे हे किती पैकी मला सांगा. हे शंभर नाही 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 टक्का हा कधीही शंभर पैकी असतो.
चारशे.
म्हणजे पन्नास टक्के म्हणजे थोडक्यात शंभर पैकी पन्नास असं त्याचा अर्थ. हे एक शंभर, चारशे म्हणजे किती शंभर झाले ते? चार शंभर आहेत ना. हे एक शंभर, हे एक शंभर आणि हे शंभर. किती शंभर आहेत ते? चारशे म्हणजे चार शंभर आहेत. म्हणजे एक फोर हंड्रेड आहेत ना, हे असे आहेत ना ते. मग याचे म्हणजे ह्याचे पन्नास टक्के म्हणजे ह्या प्रत्येकाचे पन्नास टक्के म्हणजे प्रत्येकाचे पन्नास.
दोनशे. दोनशे.
आन्सर.
मग मग आता यांची बेरीज करायची, हे झाले टू हंड्रेड.
दोनशे. दोनशे.
आता हे झालं मी उ- उकलून सांगितलेलं, ऐका उकलून सांगितलं.
दोनशे. चारशे पैकी दोनशे.
पण जर फॉर्म्युलाने आपण गेलो तर कसं होईल? फोर हंड्रेड लिहा, फिफ्टी अपॉन हंड्रेड किती होईल? काय होईल आता?
दोनशे.
हा,
दोनशे.
दोनशे, बरोबर. बघा आता कसं होणार, हे झिरो हे झिरो जाणार, हे झिरो हे झिरो जाणार. फाय आणि फोरचा मल्टिप्लिकेशन ट्वेंटी आणि त्याच्यावरचा हा झिरो म्हणजे दोनशे. आलं का उत्तर? आता आणखी <clears throat> आणखी एक बघा, आता थ्री हंड्रेडचे म्हणजे तीनशेचे पंधरा टक्के काढायचे.
यस.
कसे काढतात? काय करायचं? थ्री हंड्रेड घ्या इंटू फिफ्टीन हंड्रेड, दोन झिरो दोन झिरो उडवायचे आणि ह्यांचा लगेच मल्टी.
दीडशे.
पंचेचाळीस.
येस, फाय.
तीनशे पैकी पंचेचाळीस.
समजलं का आता?
Yes. Yes.
तर अशा पद्धतीने हे टक्केवारी आपल्याला काढायची.
Yes.
म्हणजे कोणत्याही अंकाची टक्केवारी काढायची असेल तर तो अंक म्हणजे काय करायचं, चे म्हणजे गुणाकार असतो. आता आपण पुढे पदावली शिकणार आहोत, बोडमास, त्याच्यात आपण पुढे पाहूयात हे नेमकं चे काय असतं. तर त्याच्यामध्ये हे चे म्हणजे गुणाकार असतो, लक्षात घ्यायचं आहे. म्हणून मग पुढे आपण पाहूयात आता की या ठिकाणी अशा पद्धतीनं गुणाकार, आणि आपण कालच पाहिलेले Percentage फिफ्टीन म्हणले ना, तर लगेच काय करायचं, इंटू वन अपॉन हंड्रेड, ते हाच फिफ्टीन इंटू फिफ्टीनच्याच खाली हंड्रेड असणार. म्हणजे आहे सूत्राच्या बाहेर जात नाहीत आपण, सूत्र तेच तेच लागतात, फक्त कोणत्या वेळेला कसे सूत्र लागतात ते थोडंसं बदल करा. ठीक आहे, समजलं का?
Yes.
आता शेवटचा, Yes, आणि शेवटचा भाग बघूयात आता.
Yes.
अटेंडन्सची सुद्धा Percentage असतं. If a student attend seventy two days out of eighty, attendance of percentage. ऐंशी दिवसामध्ये बहात्तर दिवस तो विद्यार्थी हजर राहिला, ती टक्केवारी किती?
Nine zero ninety.
हा, नाईन झिरो नाईन्टी इथे दिसते आपल्याला, बरोबर. पण काढायची कशी हे आपण या ठिकाणी आता पाहू. तर काय करायचं, किती पैकी आहे? ऐंशी पैकी किती आहे? सहा बहात्तर, म्हणजे seventy two upon eighty into hundred. तर गुणाकारात येत हात झाला शंभर. मग मागच्या वेळेत काय होते ते भागाकारात होते, हे लक्षात घ्या. म्हणजे इथं जर चे याचे या संख्येचे या याचे एवढे टक्के त्याचे तेवढे टक्के किती असं विचारलं तर भागाकारात शंभर जाणार. पण जर टक्केवारी ह्याची किती असेल, म्हणजे एवढ्या दिवसापैकी एवढे दिवस किंवा एवढ्या मार्क्सपैकी एवढे मार्क्स मिळाले, तर अशा वेळेला मात्र शंभर हे गुणाकारात असतात. म्हणजे वरती जी रचना पाहिली ती आपण टक्क्याचं रूपांतर फ्रॅक्शनमध्ये आलो, आणि ही जी रचना आहे ही रचना फ्रॅक्शनची रूप म्हणजे इथं फ्रॅक्शनचं रूपांतर आपल्याला टक्क्यामध्ये जायचं, मग गुणाकारात.
तर काय होईल, हे झिरो हे झिरो कॅन्सल होईल आणि मग आता एट वन जा एट, एट नाईन जा सेवन्टी टू, नाईन टेन जा नाईन्टी. या पद्धतीनं नाईन्टी आलेला आहे. समजलंय का आता?
Yes.
यासाठी बरं का मुलांना तुम्हाला बेसिक करावं लागेल, अपूर्णांकाचा बे गुणाकार तुम्हाला पक्का शिकावा लागेल, भागाकार शिकावा लागेल, तेव्हा हे चांगलं येईल. ठीक आहे, तर मग या ठिकाणी आपण थांबूयात.